जाहीर करा. आता पत्रकार समितीच्या वतीने आमचे सचिव अत्तार तांबळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार कृती समितीच्या वतीने आपले जहोचे संपादक उघडे यांना पाठिंबा जाहीर करावा अशी त्यांना मनोगत व्यक्त करतो. त्यांनी पाठिंबा जाहीर करावा, त्यांना विनंती करतो.
आज सर्वप्रथम स्वातंत्र्य 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या पत्रकार कृती समिती परिवार यांच्या वतीने हे सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आमचे परममित्र आणि जिवलग मित्र म्हणणं काही गैर नाही. त्यांचा जय हो या दैनिक वृत्तपत्रामार्फत त्यांनी सिद्धेश्वर मंदिरजवळील फडकुले सभागृहाजवळ जे यांची शासनाने महानगरपालिकेने यांना मान्य केलेली जागा हे एका सामाजिक संघटनेच्या वतीने कब्जा करून त्याच्यावर अवैध कब्जा करून ते आपल्या ह्याच्यात हे करून त्याच्यावर कब्जा केलेला आहे. तर त्यांना अजूनपर्यंत कमीत कमी 12 वर्ष झाले लक्ष देत नाही. सतत प्रत्येक प्रजासत्ताक दिनी मागच्या 2-3 वर्षापासून हे सतत आंदोलन करत आहे, तरी यांना प्रशासन, पालिका प्रशासन लक्ष देत नाही. तरी मी महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो की यांच्या या जागेबद्दल दखल घेऊन त्यांना लवकरात लवकर त्यांची जागा त्यांना देण्यात यावी विनंती करतो. आणि पत्रकार कृती समितीच्या वतीने आम्ही पाठिंबा जाहीर करतो, त्यांना मी पत्र देत आहे.
दैनिक जय हो संपादक व साप्ताहिक जय हो, जय हो न्यूज चॅनलचे संपादक असून माझे 2012मध्ये स्थायी समितीच्या ठरावामध्ये माझ्या जय हो वृत्तपत्राला जागा मंजूर झाली होती. त्या जागेवरती संभाजी आरमारच्या कार्यकर्त्यांनी व संस्थापक अध्यक्ष डांगे व वाघमोडे यांनी तिथं अतिक्रमण केलेलं आहे. तर महानगरपालिकेचे काही भ्रष्ट अधिकारी यांचे संगनमत करून त्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे. त्या जागेवर माझे पत्र्याचे शेड होते, ते पत्र्याचे शेड त्यांनी काढून गडप केलेले आहेत व गडप करून मी त्यांना विचार केला असता तो तरी मला त्यांनी नाहक त्रास देऊन मला मानसिक त्रास देण्यासारखा दम दिलेला आहे.
तर त्या जागेवरील अतिक्रमण लवकरात लवकर काढावे. तर माननीय पोलीस आयुक्त साहेब व जिल्हाधिकारी साहेब तसेच महापालिका आयुक्त साहेबांनी याची दखल घेऊन मला न्याय द्यावा व नाहीतर मला ह्याच्या पुढं आणखी उग्र आंदोलन करावं लागेल, याची दखल बी घेण्यात यावी. संभाजी आरमार संघटना हे सोलापुरामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमण करत आहे व जागेचे मोठमोठे लफडे करत आहेत, तरी यांना फक्त कोणी आजपर्यंत जाब विचारत नसल्यामुळं ते दिवसांदिवस ते वाटेल ते गोरगरिबाला, दलितांना ते नाहक त्रास देऊन ते जागा बळकवण्याचे कामं करत आहेत. तर मला 10 बाय 10ची जागा माझ्या जयहोच्या वृत्तपत्राला दिलेली ती जागा मला प्रशासनाने मला मंजूर करून मला ती जागा माझ्या ताब्यात द्यावी, हीच माझे इथं आज देशाला स्वतंत्र होऊन 79 वर्ष झाले तरी अजून दलितावरती अन्याय काय बंद होत नाही. तरी मला माझ्यावर जी काय महानगरपालिकेने दिलेली जागा आहे ती जागा मला परत मिळवून द्यावी, हीच माझी संबंधित प्रशासनाकडे विनंती आहे. जय हिंद.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.